हाडा मासाचा शिवसेने तरीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही शिकत असल्यापासून आपला वास्तव काही गोष्टी तसं ऍलर्जी म्हणतोय गुळीत अनेक उलट्यावाला चालू होता ते अवस्था आहे कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये त्याच्यामुळे ते शक्य नाही आज जरी आम्ही कॅबिनेटला मान्यता मांडले बसतो असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या ही वस्तूच सर्वोच्च नाही साताव्या वर्ष माणूस जमलू शकत नाही पंधरा वीस वर्षाचं नीट झाला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमले नाही शिकत असल्यापासून आपल्या पडतो वास्तव तसं एनर्जी म्हणतो गुढी खाली उलट्यावायला चांगलं होतात त्या अवस्था आहे कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये त्याच्यामुळे ते शक्य आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडलेलं मांडले बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या दिवस होत आहे ते आता वयाच्या सातव्या वर्षी माणूस बदलू शकत नाही ते काय पंधरा वीस वर्षाचं पोर आहे आता तत्व असं करून थोडं जम दिला की नीट झाला होत नाही ते ना सर त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधलेला आहोत